होंडा चा वर, होंडा होंडा राम होंडा शोरूमचा बंपर धमाका झिरो डाऊन पेमेंट वर आजच होंडा शाईन हंड्रेड खरेदी करून करा आपले स्वप्न साकार होंडा मिळवा फ्री सण उत्सवाच्या राम होंडा घेऊन आले आहेत खास ऑफर चला तर मग वाट कसली बघताय आजच राम होंडा शोरूम ला द्या भेट आमचा पत्ता आहे राम होंडा शोरूम जळगाव रोड भुसावळ भाऊंना गाडी तर वहिनींना भेट चौधरी मोटरचा दसरा दिवाळीच्या शुभ मुहूर्तावरती डबल धमाका फक्त अकरा हजार एकशे अकरा रुपये भरा आणि आजच हिरो एच एफ डिलेक्स घेऊन जा आपल्या घरी या सोबतच चौधरी मोटर्स आणि श्रीराम फायनान्स आकर्षक भेट वस्तू प्रत्येक श्रीराम फायनान्स ग्राहका साठी म्हणजे भाऊंना गाडी तर वहिनींना डबल भेट चला तर मग वाट कसली बघताय आजच चौधरी मोटर्स ला द्या भेट आमचा पत्ता आहे चौधरी मोटर्स जळगाव रोड भुसावळ बुलेट प्रेमींसाठी दिवाळीचा बंपर धमाका फक्त एकवीस हजार रुपये भरून आजच घेऊन जा बुलेट आपल्या घरी जीएसटी कमी झाल्याने रॉयल एनफील्डच्या बुलेट झाल्या स्वस्त आता ग्राहकांना मिळणार तब्बल अठरा ते वीस हजार रुपयांची बंपर सूट बुलेट प्रेमींसाठी आहे ना ही खुशखबर यासोबतच लोन सुविधा देखील होणार आहे उपलब्ध चला तर मग आजच रॉयल एनफील्ड च्या शो ला द्या भेट आमचा पत्ता आहे रॉयल एनफील्ड अयोध्यानगर भुसावळ बेल नायकन नेव्हर मिस अन अपडेट